Lagna nantar hoilach prem या मालिकेचा पुढचा भाग हा खूपच थरारक आणि उत्कंठावर्धक असणार आहे. पार्थ आणि जीवा दीपकला पकडण्यासाठी गेलेले असतात आणि त्यांना त्याला कठोर शिक्षा द्यायची असते. दुसरीकडे वसुंधरा ही पार्थ आणि जीवा अचानक कुठे गेले याचा शोध घेत असते आणि तिला मालिनीकडून समजतं ते दोघे दीपकला पकडण्यासाठी गेले आहे असे समजल्यावर ती अस्वस्थ होते. वसुंधरा मालिनीला म्हणते, त्या दोघांना सांग बाई, त्या माणसांपासून आता लांब राहा, तो माणूस खूप भयंकर आहे, विकृत आहे तो. तर काव्या लगेच वसुंधराला म्हणते, तुम्हाला कसं माहिती? वसुंधरा काव्याच्या बोलण्यावर चांगलीच घाबरलेली असते. तर काव्या पुन्हा म्हणते, तुम्हाला कसं माहिती तो माणूस विकृत आहे ते? वसुंधराचं गोंधळणे आणि विषय बदलणं हे स्पष्टपणे दाखवतं की ती काहीतरी लपवतीये. काव्याचं आत्यावर वाढलेलं संशयाचं सावट हे पुढच्या भागात मोठा खुलासा होईल याची नांदी देत आहे. पुढचा भाग नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे. जर तुम्हाला पुढील भागाचा प्रोमो अपडेट्स थोडक्यात आढावा हवा असेल तर जरूर सांगा.